हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर लास्ट एखाद दोन व्लॉग्स आले नव्हते, व्हिडिओज आले नव्हते आणि त्याचं कारण म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती. पण आता मी एकदम व्यवस्थित आहे आणि परत आता आपले video नियमितपणे येणार आहेत. सोमवार ते शुक्रवार सकाळी साडेदहा वाजता video येतात, तर बघायला अजिबात विसरू नका. आणि आज मी आवरून तयार आहे पण स्वयंपाकघरात आहे, तर त्याचं कारण म्हणजे आम्ही आता बाहेर चाललो आहोत, पण त्याच्या आधी मी म्हणलं की छानपैकी थालीपीठं करूया आज. तर मी ना साईड बाय साईड दोन्ही तव्यांवरती थालीपीठ करते. हे बघा, इतकं खमंग थालीपीठ झालेलं आहे मस्त. आणि आणि दोन तव्यावरती थालीपीठ बनवण्याचं कारण म्हणजे की मी म्हणलं पटापट होतील थालीपीठं आणि डब्यामधनं आम्हाला घेऊन जाता येतील जाताना. सो कुठे चाललो आहोत काय हे तुम्हाला थंबनेल वाचून कदाचित समजलंच आहे, पण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मी तुमच्याबरोबर थोड्याच वेळात शेअर करते. जनरली भारतामध्ये जेव्हा मी बघायचे थालीपीठ करताना तेव्हा ते असं प्लास्टिक कागदावरती करायचे. मोस्टली दुधाच्या ज्या पिशव्या असायच्या त्या कट करून घेऊन त्याचा स्क्वेअर बनवून मग त्याच्यावरती थालीपीठ थापायचे, कारण की सोपं जायचं. कोणी कोणी पोळपाट लाटण्यावरती पण थालीपीठं करतात, पण मला ना हे अमेरिकेत आल्यावरती तशा तर प्लास्टिकच्या पिशव्या खूप मिळतात, पण पर्टिक्युलरली आपण ज्याच्यावर थालीपीठं करतो तशा मिळायच्या नाही. तर मग मी काय केलं की हा जो बेकिंग पेपर असतो ना तो वापरायला स्टार्ट केलं आणि त्याच्यावरती मध्ये गोळा ठेवून व्यवस्थित लाटण्यानी लाटून घ्यायचं, जेणेकरून काय होतं की थालीपीठ सुद्धा एकदम पातळ होतं आणि तुम्ही इझिली हा पेपरसही त्याच्यावरती टाकू शकता. आणि मला पर्सनली पातळ थालीपीठ आवडतं. काही काही जणांना ना थोडंसं असं जाडसर आवडतं, ज्याच्यामध्ये पीठ जास्त असं असतं. तर प्रत्येकाची चॉईस आहे, पण मी ते शेअर करत होते की लास्ट टेन इयर्स मी थालीपीठं अशीच बनवते. तर आता ऑलमोस्ट माझी सगळी थालीपीठं करून झाली आहेत. इथे आहेत आपली गरमागरम थालीपीठं. तर आता मी मस्त ह्याला ना बटर लावून घेणार आहे आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणी वगैरे सोबत घेणार आहे डब्यामध्ये. आणि मग आम्ही कारमध्येच I think खाऊन घेऊ, म्हणजे कसं तिथे उतरल्यावरती परत खाण्यापिण्यामध्ये जास्त वेळ जाणार नाही. आता आम्ही सगळेजण आवरून फायनली कारमध्ये बसलो आहोत आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तर मी डब्यामध्ये भरून घेतल्या, ते तर तुमच्याबरोबर बोललेच मी. आणि आता निघालो आहोत, तर आम्हाला इथून तिथेपर्यंत पोहोचायला एकोणीस मिनिटं लागणार आहेत. आणि आम्ही चाललेलो आहोत स्ट्रॉबेरी फार्ममध्ये. हे तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल, आणि ते आहे युपिक स्ट्रॉबेरी फार्म. म्हणजे तिथे जाऊन तुम्ही स्वतः स्ट्रॉबेरीज तोडू शकता, पाहिजे तेवढ्या स्ट्रॉबेरीज तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर तिथे तुम्हाला बकेट वगैरे काहीतरी असतं ना चेतन?
हा, एक बकेट आहे. मी आता जस्ट ऑनलाईन बघितलं तर बकेट पंधरा डॉलर पर हेड आहे.
हम्म
तर तुम्ही एक बकेट घेऊ शकता, दोन बकेट घेऊ शकता पर हेड.
हम्म हम्म
आणि दहा डॉलर जर तुम्हाला बकेट नको असेल तर.
हा, तर बकेट न घेता नुसतंच जर का फार्ममध्ये फिरायचं असेल वगैरे तर तुम्ही तसं करू शकता. मागच्या मागच्या वर्षी सुद्धा आम्ही स्ट्रॉबेरी फार्ममध्ये गेलो होतो आणि लास्ट इयर आम्ही गेलो नव्हतो कारण की भरपूर सारं आमचं व्हेकेशन वगैरे चालू होतं. खूप कमी दिवसांसाठी आम्ही ह्या सीझनमध्ये सॅन डिएगोमध्ये होतो, त्यामुळे लास्ट इयर तर काही जाणं झालं नव्हतं. पण मुलांना खूप जास्त आवडतात ह्या गोष्टी, जेव्हा फ्रूट स्वतःहून तोडायला वगैरे. आणि इन जनरल घरामध्ये सुद्धा आपण व्हेजिटेबल पॅच बनवतो, म्हणजे माझं किचन गार्डन आहे, तर मुलांना त्याची आवड आहे. तर म्हणून मग आम्ही आवर्जून जेव्हा केव्हा जमेल तेव्हा मुलांना घेऊन जातो फार्ममध्ये, शेतामध्ये. आणि त्यातून स्ट्रॉबेरी म्हटल्यावर दोघांच्या सुद्धा फेवरेट आहेत. इथे येऊन पोहोचलो आणि पार्किंगला लगेच जागा मिळाली आणि खूप जवळ जागा मिळालेली आहे. तर गाडी इथे लावली आपली आणि इथे तुम्हाला दिसत असेल कार्ल्सबाद स्ट्रॉबेरीज. तर तिथे आपल्याला तिकीट्स वगैरे घ्यायचे आहेत. ॲक्च्युली जे शेत आहे ते अजून खूप पुढं आहे, म्हणजे चालायला भरपूर लागणार आहे. पण पार्किंग तुम्ही बघाल तर तिकडे दूरपर्यंत पार्किंग आहे, तर तेवढ्या लांब तरी आपल्याला जायला नाही लागलं. तर that is the best part. बघूया त्यांच्या टोप्या वगैरे घ्यायच्या का नाही. दोघांना पण टोप्या घालायला आवडत नाहीत, त्यामुळं बहुतेक ते घालणार नाहीत. आणि गॉगल सापडला माझा आहे आता नाही. तर मग अशी मी माझा गॉगल शोधत होते दुसरा, पण तो सापडला नाही. आता जस्ट सापडला चेतनना. ते सियाना शौर्याचा फोटो काढून देतात चेतन. तर दरवर्षी इथे सगळे लहान मुलं येतात आणि जिथे दोन हजार चोवीस लिहिले तिथे दरवर्षी म्हणजे ऑफकोर्स इयर चेंज होतं आणि मग सगळेजण फोटो काढतात वगैरे. तर इथे चेतन पण सियाना शौर्याचा फोटो काढतात. आता जस्ट तिकीट काढले आम्ही, तर पंधरा dollar with bucket adult ticket आहे. आणि जर का तुम्हाला बकेट नको असेल तर दहा डॉलर तिकीट आहे. आणि सियाना शौर्याला free आहे, लहान मुलांना free आहे सर्टन एज पर्यंत. तर म्हणून मग आम्हाला तीन तिकीट काढायला लागली, राईट?
येस,
त्याच्यावरती ना तुम्ही बघितलं तर त्यांनी तारीख लिहिली आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी कोणी येऊन असं यूज नाही करू शकणार सेम बकेट म्हणून. आणि त्याचबरोबर बकेटची साईज यावेळेस खूप छोटी आहे. मागच्या मागच्या वर्षी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा खूप मोठी बकेट होती, आता छोटी झाली आहे. आता त्यांनी सगळं चेंज केलंय.
चेंज केलंय. इन्फ्लेशन.
हा, पण त्याला दोन वर्ष पण झाली ना, आता महागाई तर वाढतच राहते, बरोबर.
हो, दोन वर्ष झाली, बरोबर.
नाही येतो. तर तुम्हाला माझ्या मागे इथे दिसत असेल की बऱ्याचशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत. तिथे फोटो बूथ आहे, लोक तिकडे फोटो वगैरे काढतात. त्यानंतर इथे ना कार्ल्सबाद स्ट्रॉबेरी कंपनीचं इथे झोपाळा वगैरे लावलाय आणि असं छान तुम्ही इथे पण फोटो काढू शकता. आणि इकडे सनफ्लॉवर फील्ड आहे. तर आपल्या तिकिटामध्ये हे सगळं इन्क्लुडेड आहे, तर तुम्ही इझिली जाऊ शकता. सगळे फोटो पिक्चर्स जे काय तुम्हाला काढायचे काढू शकता. सियाना शौर्य बघा झोक्यावरती कसे बसले.
या या सुश्रुत मस्त सूर्यफुलाच्या शेतामध्ये.
एक मी पहिल्यांदा आलोय sunflower.
Where the sunflowers bloom. Breathe in the air, look up to the moon. I'll meet you outside, away from the crowd. Just you and me together, it will all seem better outside. Just us in the sky. I will go wherever, I'll be yours forever.
जसं मी म्हणलं की भरपूर सारे इथे ऍक्टिव्हिटीज असतात, तर ते सियाना शौर्यला काय काय ऍक्टिव्हिटीज दिसले तर म्हणून ते तिकडे गेले. तर म्हटलं तोपर्यंत तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी की अमेरिकेमध्ये आता सध्या चालू आहे स्प्रिंग सीझन आणि स्प्रिंग सीझनमध्ये खूप सारे फ्रुट्स येतात, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे सीझन असतो हा फळांचा वगैरे, समर स्प्रिंग हे दोन्ही सीझन. तर आत्ता ना अमेरिकेमध्ये खूप साऱ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्ट्रॉबेरी पिकिंग असतं किंवा ब्लूबेरी पिकिंग असतं, त्याचबरोबर ॲपल पिकिंग असतं आणि पीच पिकिंग पण असतं. तर असे वेगवेगळे फळं तोडण्यासाठी तुम्ही शेतांमध्ये जाऊ शकता आणि सगळ्या लोकांसाठी ते ओपन करतात. तर म्हटलं की आज आम्ही इथे येणारच होतो आणि सियाना शौर्यला स्ट्रॉबेरीज खूप जास्त आवडतात म्हणून बेसिकली आम्ही स्ट्रॉबेरी पिकिंग चूज केलं. तर म्हटलं की मी डेली व्लॉग्स करते, तर आजचा माझा जो दिवस आहे तो तुमच्याबरोबर छानपैकी शेअर करावा, तर म्हणून मग आजचा दिवस तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्ही साईडला जर का बघितलं तर सगळे फूड स्टॉल्स वगैरे आहेत आणि फ्रूट कप्स मिळतात, पॉपकॉर्न मिळतात, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक्स वगैरे म्हणजे ज्यूस वगैरे ते मिळत आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे बुड्ढी की बाल असतं, कॅन्डी फ्लॉस, तर ते पण मिळत आहे आणि बरंचसं काय काय बर्फाचा गोळा वगैरे हे सगळं असतं. आता एवढा छान असा पॉपकॉर्नचा वास येतोय ना. आईस्क्रीम ट्रक आहे इथे साईडला मागे, हा जो लाल कलरचा आहे ना तो आईस्क्रीम ट्रक आहे.
आईस्क्रीम पण आहे.
पण सियाना शौर्यला आता कधी एकदा जातो आणि स्ट्रॉबेरीज पिक करतो असं झालंय. एवढं मोठं जे आहे हे स्ट्रॉबेरी फार्म आहे आणि ह्या साईडला पण आहे, पण ते सगळ्यांसाठी ओपन नसतं. म्हणजे तिथल्या स्ट्रॉबेरीज फक्त इथले फार्मर्स वगैरे कट करतात, पण त्या साईडला जे स्ट्रॉबेरी फार्म आहे सगळं खूप लांब आहे, आपल्याला तिकडे चालत जायचं आहे. तर ते जे आहे ना ते फक्त युपिक स्ट्रॉबेरी फार्मसाठी ओपन केलंय.
हा लास्ट टाइम स्ट्रोलर आणलेला होता आणि चिखलात अडकलेला. खूप आपली ग- हे झालेले हाल झालेले आपले जराशे.
हो त्यावेळेस हो.
हो.
तर बघा कसले सुंदर स्ट्रॉबेरीज आहेत. आम्ही आता जस्ट इथे येऊन पोहोचलो आणि त्यांनी सांगितलं की जास्त मोठे त्याचे जे स्टेम्स आहेत ते छोटे ठेवा, एकदम इथेच कट करा, जास्त लॉंग स्टेम ठेवू नका, that is not good for plant. तर त्यामुळे सियाना कट करताना असं कट कर. Okay
I cut it here, it's only this much.
okay very good.
This is the one I'm taking.
तुम्ही जर का बघितलं तर स्ट्रॉबेरीची शेती अशी केली आहे, हा ब्लॅक कलरचा पेपर लावलाय सगळा, हा प्लास्टिक पेपर आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की कुठली स्ट्रॉबेरी मातीला चिकटत नाही, त्यामुळे सगळ्या स्ट्रॉबेरीज एकदम स्वच्छ आहेत. तर हे बघा, सेम इथे सुद्धा अशा स्ट्रॉबेरीज आल्यात आणि त्या बिलकुल मातीला चिकटत नाहीयेत. तर तुम्ही इझिली ह्या स्ट्रॉबेरीज तोडू शकता आणि खाऊ शकता. तर ही स्ट्रॉबेरी मी ट्राय करून बघते आणि तुम्हाला पण सांगते कशी येते टेस्टला. इतकं मस्त वाटतं ना जेव्हा तुम्ही फार्ममधनं डायरेक्ट तोडून खाता. आणि त्यामुळेच मला घरी सुद्धा व्हेजिटेबल गार्डन ग्रो करायला, भाज्या ग्रो करायला खूप जास्त आवडतं. आणि ऑफकोर्स मला माझ्या मुलांना पण हे सगळं शिकवायला आवडतं की सस्टेनेबल लिव्हिंग आणि हे सगळ्या गोष्टी. पण छोटाच का होईना माझा प्रयत्न कायम चालू असतो. तर आता मी स्ट्रॉबेरी टेस्ट करते. एवढी गोड आहे ना, फक्त तुम्हाला कळायला पाहिजे की कुठली स्ट्रॉबेरी तोडायची येते, म्हणजे पिकली आहे की नाही. लहान मुलांना जनरली पटकन कळत नाही. तर जेव्हा तुम्ही स्ट्रॉबेरी फार्ममध्ये वगैरे येता ना, तर त्यावेळेस आपण काय करतो जनरली की इथे साईडला वगैरे ज्या स्ट्रॉबेरीज इथे दिसतात ह्या, तर आपल्याला वाटतं की त्या स्ट्रॉबेरीज आहेत आणि मोस्टली सगळे लोक त्या दिसणाऱ्या स्ट्रॉबेरीज तोडतात. तर ॲक्च्युली ज्या बेस्ट स्ट्रॉबेरीज असतात त्या तुम्ही जर का हे प्लांट असं बाजूला केलं तर हे बघा इथे केवढ्या बेस्ट स्ट्रॉबेरीज आहेत आणि ह्या सगळ्या कोणाच्या नजरेत आलेल्या नाही आहेत, त्या लपलेल्या. So they are the best. आणि कलर बघा, हे बघा, आणि साईज. तर असं नाही आहे की साईडलाच असतं स्ट्रॉबेरीज.
हो,
प्लांट तुम्ही जर का थोडंसं साईडला करून वगैरे पाहिलं ना तर तुम्हाला दिसतील भरपूर साऱ्या स्ट्रॉबेरीज. हे बघा, मला केवढ्या रेड स्ट्रॉबेरीज मिळाल्या ह्या लेनमध्ये. तर आता आम्ही आलो, दातांमध्ये स्ट्रॉबेरी नाही आहे ना, <laughs>
नाही,
खात खातच येतो आम्ही स्ट्रॉबेरीज, कारण की किती हव्या तेवढ्या तुम्ही भरपूर स्ट्रॉबेरीज खाऊ शकता. आणि आता आम्ही जिथे आलो ना ती एकदम लास्ट लेन आहे, म्हणजे शेवटचा एरिया आहे. तर इथे जास्त लोक नाही आहेत, तर म्हणून खूप साऱ्या स्ट्रॉबेरीज आहेत. तुम्हाला मागे पण व्हिडिओमध्ये भरपूर दिसत असेल स्ट्रॉबेरीज. बकेट द्या ना. Ah, this is for you. You can eat this one.
Oh, thank you. I like it.
कशी आहे रे शौर्य? छान आहे. <laughs> आता ही पूर्ण बकेट आपल्याला भरून घ्यायची आहे. जेवढी भरता येईल तेवढी तुम्ही भरू शकता. एवढी म्हणजे एक्स्ट्रा स्ट्रॉबेरीज पण वरती ठेवू शकता.
I need my belt.
आणि तिकडे जिथून आपण एंटर केलं तर तिथे घेऊन जायचंय.
त्याला बकेट पाहिजे. कसं आहे रे सुश्रुत? गोड पाक आहे.
स्ट्रॉबेरीज लागल्या आणि सगळ्या लाल बुंद आहेत एकदम आणि एवढे गोड आहेत.
हो ना, हे बघा, माझ्या हातात पण स्ट्रॉबेरीज आहेत. तर सियाना, शौर्य आणि सुश्रुत शेवटपर्यंत जाऊन आले. कसं होतं तिकडे सियाना?
Grace and Shaurya fell in the muddy puddle.
ओ, तू मडी पडल मध्ये खेळला आणि तोंड बघ त्याच लाल लाल.
शूज बघ त्याचे.
आणि तू <laughs> या दोघांचा फोटो काढायला पाहिजे. Thank you. Bags देतात आपल्याला बाहेर पडताना, कारण की स्ट्रॉबेरी जिथे तिथे पडू नये कप मधल्या म्हणून आणि कॅरी करायला सोपं जावं म्हणून.
No,
तर या बाजूला मुलांचं हे ट्रॅम्पोलिन टाईप जम्पिंग, काय म्हणतात त्याला,
अं, हा जम्प जम्प
काहीतरी ते मुलं उड्या मारतात ते, मला त्याचं एक्झॅक्टली नाव माहिती नाही, काहीतरी आहे काय आता आठवतच नाहीये मला.
bouncy bounce bouncy house.
Bouncy house, bouncy house, त्यावेळेस बरोबर तो शब्द आठवत नव्हता. अं, तर लहान मुलांसाठी इथे बाउन्सी हाऊस वगैरे आहे.
आणि शौर्याला तिथे रॅबिटला पेटिंग करायचं आहे. सो इथून तिकीट घेतो मी त्याचं. पाच डॉलर तिकीट आहे I guess. Can I get two tickets for rabbit?
Do you cash or card?
Credit card.
Would you like your receipt?
No, I am good, thank you. Thank you so much.
पहिल्यांदा हँड वॉश करायचे आहेत आणि मगच आतमध्ये जाता येईल.
Okay,
आणि लहान मुलाबरोबर अं, म्हणजे पॅरेंट्स पण आहेत कंपल्सरी.
अलाउड आहे का
अलाउड म्हणजे कंपल्सरी एक पेरेंट पाहिजे कोणीतरी.
मग?
मस्त आहे ना सियाना?
कसलं हे बघ, ह्याला पेट कर.
ह्याला पेट कर.
कसं आहे रे शौर्य?
Shaurya, don't pick, do not pick them up, okay? Just pet.
so cute! The last tiny bunny thing. Oh!
कसले आहेत ते! आणि नॉर्मल आपले जेवढे ससे असतात त्याच्यापेक्षा खूप मोठे वाटतात ना,
Look at the that big no!
हो, खूप असे मोठे आहेत आणि फ्लफी आहेत, वेगळं टाईप असेल.
असे गब्बू गब्बू आहेत. आमच्या घराच्या इथे पण जनरली छोटे छोटे बनीज बघायला मिळतात ससे, म्हणजे फ्रंट यार्ड मध्ये वगैरे खूप असतात, पण ते खूप छोटे असतात नाही का?
हो, एकदम ह्यांच्यापेक्षा अर्धेच असतात ते.
हो, त्यांची ब्रीड कुठली तरी वेगळी आहे वाटतं.
वेगळी असेल हो.
Mama!
आता त्यांची खाण्याची टाइम झाली आहे.
Mom!
O O तर आता आमचं ते बनी पेटिंग वगैरे झालेलं आहे.
Mom! Mom!
सियाना शौर्यनी खूप जास्त एन्जॉय केलं आणि जाताना आम्ही त्याला दाख त्यांना दोघांना दाखवलंच नव्हतं, त्यामुळे जेव्हा आम्ही परत आलो आणि त्यांना सांगितलं इथे रॅ रॅबिट्स आहेत तर खूप जास्त खुश झाले ते, सरप्राईज मिळालं त्यांना. आता हँड वॉश वगैरे केलेत तिथे आणि छान सोय केली त्यांनी हात वॉश करायला वगैरे सगळं, पेपर टॉवेलपासून सगळ्या गोष्टी आहेत, पाणी, सोप सगळं. तर हँड वॉश वगैरे करून घेतले. सुश्रुत, कसं वाटलं तुला? तू पहिल्यांदा गेलास का स्ट्रॉबेरी म्हणजे पिकिंगला?
स्ट्रॉबेरी पिकिंगला मी महाबळेश्वरमध्ये गेलो आहे.
हा हा पण अमेरिकेत
तिथे खूप, हा America of course first time, कारण हे मी टेक्सासमध्ये होतो, तिथे असलं काय नाहीये, तिथे वाळवंट आहे.
पहिल्यांदा. हा <laughs> हा
हे जरा फेवरेबल कंडिशन आहेत.
हा तर हा यांनी इथे असा छोटासा स्टॉल लावलेला आहे आणि तिथे सगळे काय काय कॅन्डीज, नट्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी विकायला ठेवल्या आहेत. जेलीज अँड जाम वगैरे हे सगळं विकायला ठेवलंय. त्याचबरोबर मी यावेळेस बघितलं की हे नवीनच दिसतंय मला की इथे स्ट्रॉबेरी फार्मचे टी शर्ट आणि स्वेट शर्ट्स पण विकतायत हे लोक. आणि मी ह्याच्या आधी कधीच बघितलं नव्हतं की इथे शर्ट्स विकतात वगैरे, पण आणि हे कार्ल्सबाद स्ट्रॉबेरी कंपनी आणि हे सगळं ह्यांचं मर्चंडाईज आहे पूर्ण. आम्ही आता कारपाशी परत आलो आणि पहिल्यांदा काय केलं असेल तर थालीपीठाचा डबा ओपन केलाय. हे बघा, आणि आता मस्त सगळेजण थालीपीठ एन्जॉय करतो. थालीपीठ खाऊ. मी इथे लोणचं पण आणलंय आणि दही पण आणलंय,
पण एवढी भूक लागलेली की त्याच्याकडे लक्षच गेलं नाही.
पण सगळे डबे उघडण्याच्या आधी आम्ही हेच खायला स्टार्ट केलं, थालीपीठच खायला स्टार्ट केलं. आता थोडंसं खाऊन घेतो आणि मग निघूया ना.
हम्म.
जस्ट आम्ही घरी आलो आणि यायला संध्याकाळच झाली, कारण की तसं ते एक वीस मिनिटं असं वीस तीस मिनिटं असेल आमच्या घरापासनं. तर तिथे मस्त थालीपीठ वगैरे आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि मग त्याच्यानंतर तिथून निघालो आणि मग आत्ता घरी येऊन पोहोचलो. आणि अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची राहिली ती म्हणजे की येता येता तिथे साईडला ना त्या शेतातल्या ज्या बाकीच्या इतर भाज्या आहेत तर त्या होत्या. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संत्र होते, अवोकाडो होते, हे छानपैकी टोमॅटो होते आणि त्याचबरोबर काय होतं बरं, भरपूर भाज्या होत्या, लिंब वगैरे ते पण होतं, सनफ्लावर्स होते विकायला. तर मी पटकन येता येता तिथून ही एक टोमॅटोची पिशवी घेऊन आले आणि ही मला मिळाली तिथे पाच डॉलरला. आणि मोठे मोठे टोमॅटो होते, एवढे मोठे टोमॅटो सुपर मार्केटमध्ये बघायला नाही मिळत, जनरली छोटे छोटे मिळतात. तर मला छान वाटले, फ्रेश वाटले एकदम, म्हणून मग म्हटलं की चला घेऊया, घरामध्ये टोमॅटो पण नव्हतेच, तर म्हणून मग येता येता घेऊन आले. पण आजचा video तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला video हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सी यू,
नक्की सबस्क्राईब करा.
भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. See you, bye.
Bye.